ह ramya, ramya, ह ramya, अरे चाल ना पटकन, आवरलं का? अरे चाल पटकन, लगन उकलत चाल पण पंगत उकली नाही पाहिजे. अरे चाल ना बाबा, काय तू, अरे चाल ना बाबा, चाल ना. तोही काय चाळे बाय आणि तुला सकाळी सहा वाजायला सांगलं लग्नाला जाणे म्हणून आपल्याला.
झालं झालं आलो रे, झालं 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 आलो.
आवर पटकन.
कसा दिसलो मी हिरो?
अरे तो कुठे लग्न आहे तिथे आपल्याला जेवायला नाही निसतं. चाल चाल पटकन, बस पटकन.
अरे गाडी कोणाची आणली?
अरे त्या पप्पाची आणली म्या.
पेट्रोल आहे ना?
हा फुले डायरेक्ट नाही, टाकी फुले एकदम, तू चाल.
पाहून घे बरं. टाकी आलो, टाकी आलो. तुले चाल मग, चाल लवकर.
हा खरं ramya, आयराला पैसे रे.
रायराला पैसे कशाला लागत रे? अजून आपण लहान येड्या आणि आयर करून काय करतो? आयर केलं काय पुरल ते खायला प्यायला? हा अरे जो आपण कामा धंदा लागला तो आयर करू, आणि आयर करून बी करतो काय नेमकं? आपल्या कुठे लग्न होऊ राहिलं लवकर?
हा बरोबर आहे.
हा आपल्याला आपल्याला कोण पोरी देणार लवकर? आपला अजून चार चार पाच पाच वर्ष लग्न होत नाही आणि तो त्याच्या ध्यानात राहतं ना राहतं.
हा बरोबर बोलला बाय तू.
हा मग चाल जेवण घ्या लिंगाचं.
हा जेवण घेऊ आपण हा?
हा लिंगाचं.
आणि पटकन निघून जाऊ.
हा
अरे ramya, तिनं कलर नाही भाऊ.
हो ना, कलोऱ्यात रे भाऊ, पण कलोऱ्याकडे पाहून रे बाबा पो. अरे मागच्या लग्नात तुला काय सांगा, अरे काय बाय कर भांडणं घालते त्या कलोऱ्याकडे पाहत होतो.
हा
एका पोरीच्या बापाने एवढं आणलं भाऊ मला, एवढं आणलं तर काय पेन करताय पचलं नाही मला. त्यासाठी मी पाहणारच नाही रे बाप कलोऱ्याकडं फिनोऱ्याकडं. रिकाम अंग सुटवायचे काम ते.
तुला त्रास पाहिजे का तिच्या? तू लय पोरीकडे पाहतो, तुला आणलं पाहिजे धरून.
अरे मी आता नाही पाहणार रे बाप नाही भाऊ, मी आता ना चुपचाप जेवण करीन आणि घरी येईन.
तिथे बी ना चुपचाप जेवण करायचं आणि आपली गाडीवर बसायचं आणि घरी यायचं.
हा घरी आता नाही अरे पण गण्यात झालं पण हा लग्न
आहे गिअर करायचं नाही. पाय ना कशी पोरी भेटली त्याला पाहून आता.
नाही. अरे मग मग त्यानं वावर इकून हुंडा भरला ना रे, ते बी वावर इकून हुंडा भरला ना.
अरे यार ते बी आपल्याकडे वावर बी नाही निघाला.
अरे मग वाव पण ते थोडक्यात देणार अर्धा एक एकर. म्हाताऱ्याला म्हणलं दहा एकर दहा गुंठे इका आणि दहा गुंठे ठेवा आपल्याला पेरायला. दहा गुंठ्यात बायको भेटवलं ना खाय घेतो अजून.
आहे ना तुझ्याकडे तर दहा गुंठे आहे, पण माझ्याकडे काहीच नाही ना बमुर्या.
हा म्हातारा ऐका नाही यार. नाही नाही तो तो बी होणार रे, होईन ना तो बी. अरे मग तू काय जर बिझनेस करणार मोठा,
काय बिझनेस करू मी आता?
तू एक हजार फुगे. अरे काय तू
अरे लोक मला हाणन. ramya मोगत लग्न ना मग बायको घेऊन मी दुबईत चाललं तरी डायरेक्ट.
दुबईला
आपले भाऊ बहीण कसे तुला माहिती आहे ना.
हवे यार, ये ले भाऊ बंद बेकार आपले. मी बी काही इथं थांबणार नाही भैया. मी काय करीन आता, मग जर लग्न झालं ना तर मी डायरेक्ट आता पिझ्झाच काढेल पैसे तो पोलीस स्टेशन मध्ये पिझ्झा काढला म्या.
हा
आणि आता मी डायरेक्ट अमेरिकेतच मिस्त्री काम बिम करीन भैया, आणि तिकडेच राहीन भैया. आपले भाऊ बनले बेकार आहे भैया, ते इकडे राहणारच नाही मी. फक्त एकदा लग्न दे रे बायको लिहून डायरेक्ट ना अमेरिकेत गाठतो आता.
हा
आणि त्याचा डोनाल्ड ट्रम्पचा मग म्हाताराचा चांगला दोस्ताना बी म्हणते रे.
म्हातारा सांगते.
अरे आजोबा सारा नवीन बसता ना.
हा, आजोबा भाऊ ते काहीतरी नातं द्यायचं खरे. अरे गाडीत काय झालं? झटके कोण मारायला गाडी? ए, गाडी कोण झटके मारायला?
हो.
पेट्रोल संपलं काय?
काय माहिती राव.
दया, अरे गाडी कोण झटके मारली?
अरे मला काय माहित आता.
अरे पेट्रोल झालं वाटतं भाऊ. झालं ना पेट्रोल?
आता मी काय करू?
अरे बाप, संपलं काय?
हो ना, पुढे चेक.
अरे आता लय अवघड आहे भाऊ. आता लोक म्हणन ते पोरं व्हिडिओ काढता म्हणून त्याच्याकडे पेट्रोल पैसे नाही म्हणून पुरा इथं तिथं तू म्हणे टाकी फुले म्हणे.
अरे त्या पप्प्याच गाडी न ती.
काय तू पेट्रोल टाकून घ्या पण आता पंगत बी उकन माझ्या घरचे मारण मला.
अरे पुढे चेक संपलो बा, आता लोट नाही आता आपल्याला दुसरं काय काम आहे आता.
पण लोट लोक म्हणून अरे ते पोरं व्हिडिओ काढतात, ते गाडी लोटरल म्हणते, तो पेट्रोल टाकायला पैसे नाही म्हणून.
तर मी करू काय मग आता?
अरे काय ते एक आयडिया आहे माझ्याजवळ.
हा.
आपण काय करू, लोकांना सांगू आम्ही व्हिडिओ काढलो, पेट्रोल लय आमच्या गाडीत, त्याला समजणार बी नाही. आणि गाडी लोटू. हा तू लोट, मी तो व्हिडिओ काढतो.
अरे हा, त्याला सांगू आम्ही ना. बर.
त्याला समजणार बी नाही ना.
त्याला सांगू आपण आमची टाकी फुले पण आम्ही व्हिडिओ काढवलो.
फुले व्हिडिओ काढ राहिलो. हा तसं करू आपण. चाल चाल चाल, आता तसं करू आपण.
चाल मग पटकन. अरे चाल पटकन, लगन बी उकन आपलं.
हा लगन हा पंगत बी नाही उकली पाहिजे.
तिथं बुंदी होऊन जाईन, बुंदीला आवडते मला.
हा तू काय कर, गाडी लोट, मी तो व्हिडिओ काढतो.
बर काढ पटकन, घे वय पुढं वय पुढं. चांगला काढ हो.
हो.
जरा मांग मांग पटपट चाल ना, लवकर जाणे ना आपल्याला.
नाही नाही, पेट्रोल आहे त्याच्यात, फक्त व्हिडिओ काढायला मी व्हिडिओ. नाही ना, पेट्रोल आहे ना.
घे तू व्हिडिओ ना चांगला.
हा कोणाला समजू बी नाही राहिलं आपलं पेट्रोल संपलं म्हणून.
चाल पटपट मग मागे.
हा आणि कोणाला माहिती बी नाही पडणार आपलं पेट्रोल संपलं म्हणून.
हो ना, ते पप्प्याचं बी काय गाणू का तिच्याच मला म्हण टाकी फुले म्हणले गे.
हा हो ना यार. राम राम.
राम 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 राम.
राम राम.
का हो गंत पे- पैसे पेट्रोलला पैसे चौदा काही थोडंफार
अहो पेट्रोल नाही झालं दादा आमचं, ते व्हिडिओ काढण्याला आला आम्ही म्हणून गाडी लोट राहिलो, पेट्रोल नाही संपलं.
काय
टाके फुले त्याची आहे ना रे, फुले फुले ते व्हिडिओ काढायला आम्ही, पेट्रोल नाही संपलं.
टाकी फुले त्याची.
या पेट्रोल भरपूर तिच्यात.
नाही पण पैसे आहे का?
हा ते व्हिडिओ काढण्याला आला आम्ही. हो आता सांग ना तो लोक पाहिजे म्हणून तू आधीच पेट्रोल दादा, तू काय माणूस.
हा.
ते व्हिडिओ काढायला दादा आम्ही. हो
काय व्हिडिओ करता एवढं करता तुम्ही पेट्रोलला पैसे ठेवत नाही काही नाही.
नाही नाही, टाकी फुले ना खरं, टाकी फुले तिच्यात, फुले फुले टाकी.
हा अशी टाकी फुल आहे मग गाडी तिथपर्यंत आम्ही बघतोय, तुम्ही काय व्हिडिओ काढता नुसतं फक्त बाकी पेट्रोल नाही काही नाही.
नाही ना नाही नाही ना दादा, फुले ते व्हिडिओ काढण्याला आला आम्ही ना, टाकी फुले तिच्यात.
पेट्रोल गाडीत पाहिजे ना.
नाही पेट्रोल फुले बाबा, वाजून दाखव रे, वाजून दाखव. हे बा फुले.
पाय ना खळखळ वाजरा तिच्यात.
कायची फुल आहे? फुल नाही त्याच्यामध्ये, लोटत आणताय तुम्ही फक्त, बाकी काहीच नाही.
हो ना पाहुणे, ते व्हिडिओ काढण्याला लावला आम्ही ना म्हणून.
असं आहे का?
हा चला मग. हा राम राम.
राम राम.
राम राम दादा.
हा
चाल रे काढ व्हिडिओ.
बस.
राम राम दादा, ते व्हिडिओ काढ राहिलो आम्ही.
हा हा दादा, okay okay.
Hello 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 hello.
चांगला घे रे व्हिडिओ.
अरे भारी उडाला.
वाचलो बा आज ramya.
बाबा वाचलो ना, बरं झालं ते ना. हो किचलिंग ते ते म्हणून पाय व्हिडिओ काढताना पेट्रोलला पैसे नाही. वाचलो बरं, इज्जत ठेवली आपण, काहीतरी आयडिया केली, इज्जत ठेवली.
हा.
चला आता पंप जवळ आला. चल आता मी काय कर, तू मग व्हिडिओ बनव, मी गाडी लावतो. तू जमला ना?
बर.
हा.
चाल पटकन ramya.
हा झालं रे बाबा. अरे लोकांना माहित नाही पडलं पाहिजे.
ओ भाई, पेट्रोल होगा क्या?
नहीं हो भाई, ये वीडियो काट रहे हम.
लगता पेट्रोल होगा भाई तुम्हारा.
नहीं ना भाई, पेट्रोल पेट्रोल नहीं होगा ना क्या?
हाँ क्या?
नहीं ना भाई, पेट्रोल है उसमें. क्या कर रहे हैं हम, ये आ, वीडियो काट रहे.
वीडियो काट ले क्या?
ये देखो ना, ये देखो, पेट्रोल बहुत उसमें टाके में.
लगता पेट्रोल होगा भाई.
हाँ, नहीं ना भाई, मैं क्या को झूठ बोलूंगा तुमको? ये वीडियो निकाल रहे हैं हम, ये देखो ना.
व्हिडिओ निकाल रे भैया आपण.
वीडियो निकाल रहे क्या तुम?
हाँ, पेट्रोल बहुत है उसमें. तुम क्या करते भाई?
हम भंगार का धंधा करते भाई.
ये गाड़ी तुम्हारी थी क्या?
हाँ हाँ. चल, तुम्हारा नहीं क्या भंगार इंगार? पेट्रोल को पैसे दो क्या?
नहीं ना, पैसे भी है भाई, पैसे बहुत है, पेट्रोल भी बहुत है. ये वीडियो बना रहे हम.
फिर काय को लौटते जा रहे तुम?
नहीं ना भाई, लोटे नहीं भाई, वीडियो बना रहे ना.
काय को झूठे बातें बता रहा भाई, कब से देख रहा तेरे को लौटते जा रहा. पेट्रोल को पैसे नहीं था, पेट्रोल को पैसे दूं क्या?
नहीं ना भाई, पैसे है ना मेरे पास.
चल, मैं तेरे को हजार रुपए रोज देता भंगार के धंधे पे.
भंगार पे क्या?
हाँ, चलता क्या रे भाई?
अरे भैया, हम व्हिडिओ बना रहे यार, तुम जाओ.
चालतो का हजार रुपये रोज आहे ना, त्याला हाव सांगून देऊन त्याचा नंबर घेऊन घेऊ. असं काम कुठे भेट?
अरे नंबर घेऊन घे त्यांचा, आपल्या लग्नाला जाणे पुढे.
हा, काम काम आहे ना आपल्याला. व्हिडिओ मधून बी कुठे काय भेटत एवढं रे? हा? भाऊ, तुम्हाला नंबर देऊन टाका ना, आम्ही फोन करू तुम्हाला.
या.
सांगा.
अट्ठासी तीस
अठ्ठ्याऐंशी तीस
अस्सी.
त्र्याऐंशी. मी फोन करता भाऊ तुमको. हा, फोन करता.
फोन करो मुझे. हाँ, आएंगे ना पक्का?
चलो. हाँ, पक्का आएंगे. हजार रुपये देंगे ना?
हजार रुपये रख दूंगा तुमको.
जमला. लोड जोरात.
समोर आलो मी माल ramya.
हा, लोट आता जोरात.
मग बुंदी झाली असं वाटत.
हा, लागला लागला तिकडे आता. लोट जोरात, दर्शक राहिल्या. लोट.
आला पेट्रोल पंप.
हा, यो आला राय. लोट जोरात.
बा, आता मला भूक बिले लागली बाय.
हा, ही लोट तू गाडी आता जोरात. हा, येतो पेट्रोल लागून, मी पण थांबतो.